तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही वरून सरी म्हणजे पाय पडून येत होतो खाली. तर हे पहा, हे पुरा रोड आहे. तर मला येता येताना अचानक मोर दिसला. तर मला वाटलं तुम्हाला दावा, किती भारी बसेली, म्हणजे डोंगर बाग आहे तर पुरा मग मोर राहतो वाटतं, कारण की मी पहिल्यांदा पाहिला इथे मोर. तर मला बी दिसून नाही राहिला तो कॅमेऱ्यामध्ये पुरुषी येतं. कुठे बसली बाबा तू? हे पहा, करुंदीच्या जाळी खाली बसली तू आता. पण मला असं वाटतं उडून जाईन, त्याच्यामुळे मी असं दम्म दम्मन बोलू राहिले. हे पहा किती भारी बसली ते, म्हणजे अचानक दिसलं बरं मला. मला व्हिडिओ काढणं नव्हतं, मी चालले होते घरी, आता टाईम भरपूर झाला. पण मग मला मोर दिसले ना, काही राहिलं नाही. मला वाटलं चला तुम्हाला दावा. ह्या पहा किती भारी मोर आहे, म्हणजे इतका जवळून पहिल्यांदा पाहिलं बरं मी, असं लांबून तर भरपूर पाहिले. पण मग तो पहा, ह्या पहा कसा हिंडू राहिला, किती पाळेले वाटतं काही ना देव. तर जाऊ द्या वाटतं, आता तो पळून गेला. म्हणजे त्याच्याकडे कॅमेरे घेऊन चालले होते मी, त्याला वाटलं काही धरायला चालेल काय, तर त्याच्यामुळं पळाला तो. आणि आम्ही चाललो होतो आता घरी, पण मग अचानक दिसल्यामुळं मग चला लहानसा का होत नाही व्हिडिओ काढू, त्याच्यामुळं व्हिडिओ काढा होता मग. ह्या पाय इथे करून तिची जाळी, तर ते जाळीखाली बसलं होतं ते. आणि घरी जाताना दिसले. ह्या पाय इकडून सनी रोड तुम्हाला तर दावला होता मी. ह्या पा पुरं वर, म्हणजे एकदम वर मंदिर आहे. ते कुत्रं बी भुकू राहिलं, अचानक गाडी थांबवली तर. तर हे पहा एकदम वर आहे आणि इथे हे लोक राहते वाटतं. तर त्याचं कुत्रं आहे ते बाई, ती भुकू राहिलं मायावर आता. तर चला जाणं लागल, कारण की ती भुकू राहिलं, त्याच्यामुळं त्याला वाटलं एखाद्या मत गाडी कसं काय थांबली बा. ती इतक्या वर ह्या बा इथे राहते ती त्याच अशी बहुतेक तुम्हाला असं वाटतं, कारण की इतक्या जवळ येऊन बसत नाही वर, त्याने पाळायला असेल त्याला. तो कुत्रं बी एकसारखं भुकू राहिलं. तर चला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.